नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण भरली वांगी, भरली तोंडली, कुर्मा भाजी, कांदा बटाटा रस्सा भाजी, ब्राह्मणी पद्धतीच्या उसळी, आमटी तसेच मसाले भात या सर्वांची चव वाढवणारा गोडा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. माझी मैत्रीण दीपाली हिची ही रेसिपी आहे. हा मसाला आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून दीड वर्षापर्यंत वापरू शकतो. गोडा मसाल्यासाठी आपण काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे पाव किलो मी इंदोरी धणे घेतलेले आहेत. सध्या बाजारात ताजे हिरवे धणे आलेले आहेत, तर आपण हे साफ करून थोडंसं झाकून उन्हामध्ये दिवसभर वाळवून घेऊ शकतो. नंतर हा मसाला तेलात परतण्यासाठी अर्धी वाटी तेल आपण वापरणार आहोत. या व्यतिरिक्त दोन चमचे जिरं, एक चमचा मीठ, अर्धा चमचा शहाजिरं, सहा लवंगा मी घेतलेल्या आहेत. दोन मोठ्या मसाला वेलची आपण घेतलेल्या आहेत. जर या छोट्या असतील तर तीन घ्यायच्या आहेत आणि या आपण थोड्याशा अशा ठेचून फोडून घेणार आहोत, नाहीतर त्या तेलामध्ये उडू शकतात. दोन ग्रॅम आपण दगडफूल घेतलेला आहे, दोन ग्रॅम तेजपान आणि ह्या दोन काड्या दालचिनीच्या मोठ्या आहेत त्या मी दोन काड्या घेतलेल्या आहेत. छोट्या असतील तर तीन काड्या घ्यायच्या आहेत. सर्वात आधी आपण हे मीठ आहे ते थोडंसं भाजून घेतोय. भाजून घेण्यामागचा उद्देश हाच की यामध्ये जी काय आर्द्रता असते ती निघून जायला हवी. अगदी एक दीड मिनिट असं भाजून घ्यायला हवं. इथे मसाला टिकण्यासाठी आपण मीठ घालणार आहोत आणि त्या मिठामध्ये जर ओलावा असेल तर आपला मसाला जास्त काळ टिकणार नाही, म्हणून आपण आधी हे मीठच भाजून घेत आहोत. साधारणपणे दोन मिनटं आपण हे मीठ असं भाजून घेतलेलं आहे आणि ते प्लेटमध्ये काढून घेत आहोत. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण एक एक करून हे मसाले चांगला रंग बदलेपर्यंत तळून घेणार आहोत. सर्वात आधी मी दालचिनी घालून घेते. तेल तापलेलं असल्यामुळे दालचिनीचा रंग लगेचच बदललेला आहे. मसाले भाजल्याचा एक मंद सुगंधही आपल्याला लगेच जाणवतो. दालचिनी आपण काढून घेतोय. मसाला वेलची मी टाकलेली आहे. मसाले लो मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत. दगडफूल मी टाकलंय तळायला. तेही व्यवस्थित तळलं गेलंय.
काढून घेऊया. आता आपण जिरं टाकलं आहे तळायला. तेजपानही आपलं व्यवस्थित तळून झालं आहे, त्याचा रंग बदललेला आहे, तेही काढून घेऊया. शहाजिरं आणि लवंगा त्याही तळून झाल्यात. आता जे थोडंफार तेल राहिलं होतं ते मी मोठ्या कढईत ओतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता सर्वात शेवटी आपण लो मीडियम फ्लेमवर धणे भाजून घेणार आहोत. धणे चांगले क्रिस्पी होईस्तोवर भाजायचे आहेत आणि जर तळल्यानंतर जास्त तेल शिल्लक राहिलं तर ते बाजूला काढून ठेवा आणि कमी पडलं तर थोडंसं अजून तुम्ही घालू शकता, पण अति तेलामध्ये धणे भाजायचे नाहीत, नाहीतर आपला मसाला खूप तेलकट होतो. दहा मिनटं मंद आचेवर हे धणे भाजल्यानंतर हे व्यवस्थित असे कुरकुरीत भाजले गेलेले आहेत, त्याचा रंगही बदललेला आहे. आता हे आपण पूर्णपणे गार होऊ देऊया. हे धणे मी या घमेलीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे आपण पूर्ण गार होऊ देऊया.
आपले धणे व हे मसाले आता पूर्णपणे गार झालेले आहेत. आपण हे मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेऊया.
सर्व मसाले आपण बारीक करून घेतलेले आहेत. यामध्ये आता मीठ टाकून हे मिक्स करून घेऊया. बरणीमध्ये भरता भरण्यापूर्वी आपण हे मीठ घालतोय म्हणजे याचं शेल्फ लाईफ पण वाढायला मदत होते. तर असा हा झटपट बनणारा आणि आपल्या अन्नपदार्थांची लज्जत वाढवणारा गोडा मसाला तुम्ही नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. Swadanchi Maifal चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.